नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा दोन हजार चोवीसमध्ये गुरुपुष्यामृत योग हा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी येत आहे. बघा, या वर्षातील हा पहिलाच गुरु पुष्यामृत योग आहे आणि या दिवशी आपल्याला बघा सोने जरी खरेदी करता आले नाही तरीसुद्धा आपण ही पाच ते दहा रुपयांची वस्तू आवर्जून घरी खरेदी करून यायची आहे. बघा, यामुळे आपल्याला आपल्या जीवनात खूप काही चांगल्या गोष्टी ह्या होणार आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे योग येणार आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस जानेवारीला या वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी योगायोगाने ही शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. बघा, शाकंभरी पौर्णिमा त्याचबरोबर पौष पौर्णिमा या दिवशी आहे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाला अधिक विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. याचबरोबर या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे अतिशय छान योग तयार होत आहे आणि या दिवसापासून आपल्याला बारा फुलवातींची देखील सेवाही करायची आहे. ही सेवा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्य योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो असे मानले जाते. या योगात खरेदी, व्यवसाय सुरू करणे इत्यादी करणे शुभ मानले जातात. त्या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होत जाते अशी एक धार्मिक श्रद्धा आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृत सिद्धी योग आणि प्रीती योग तयार होत आहे. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही नवीन कार्याचे, नवीन व्यवसायाचे सुरुवातही करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी बघा आपण सोने खरेदी करू शकतो, चांदी खरेदी करू शकतो, नवीन वस्तूंची, नवीन वाहनांची देखील खरेदी करू शकतो. बघा, या दिवशी जर का आपण सोने खरेदी केले तर बघा ते निरंतर काळ हे टिकून राहते, म्हणजेच ते आपल्याला कधीही मोडण्याची वेळ येत नाही. यासाठीच खास करून या दिवशी जास्त जण हे सोने खरेदी करत असतात. आता जर का आपल्याला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर बघा तुम्ही चांदी खरेदी करू शकतात. आणि जर का तुम्हाला सोने किंवा चांदी या गोष्टी, या मौल्यवान गोष्टी जर का खरेदी करणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही पाच ते दहा रुपयांची ही मौल्यवान गोष्ट देखील खरेदी करू शकतात. बघा, या दिवशी तुम्ही हळद ही खरेदी करून घरी आणू शकतात. अतिशय मौल्यवान अशी ही वस्तू आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारी हळद तुम्ही या दिवशी आवर्जून घरी खरेदी करून आणायची आहे आणि तिची पूजा तुम्हाला देवघरात करायची आहे.
हळदीमुळे बघा माता लक्ष्मी प्रसन्न होते, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना देखील हळद ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरात हळदीचा वापर केला जातो किंवा बघा उंबरठ्यावर जर का तुम्ही हळदीचं लेपन केलं, तुमच्या दारामध्ये हळदीचा दररोज किंवा अशा विशिष्ट दिवशी सडा घातला तर बघा त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. माता लक्ष्मी त्या घरात नेहमी वास करते, माता लक्ष्मी त्या घरात नेहमी प्रसन्न राहते. तर यासाठी आपल्याला सोने जरी खरेदी करता आले नाही तरीसुद्धा तुम्ही अगदी दोन रुपये ते पाच रुपयांपर्यंत हळद खरेदी करून घरी घेऊन या आणि तिची पूजा त्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवून त्या दिवशी आवर्जून करा. अतिशय शुभ दिवस आहे आणि हळद घरी घेऊन येणं हे देखील अतिशय शुभ लक्षण आहे. तुम्ही त्या दिवशी आवर्जून हळद घरी घेऊन या आणि तुमच्या देवघरामध्ये त्या हळदीची तुम्ही पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही या दिवशी नवीन वाहनांची खरेदी करू शकतात. तुमचा एखादा बंद पडलेला व्यवसाय असेल किंवा एखादा उद्योगधंदा तुम्हाला जर का चालू करायचा असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून त्याचं त्याची सुरुवातही करायची आहे. असं म्हणतात या दिवशी जर का तुम्ही एखादं नवीन काम हाती घेतलं तर ते काम कधीच बंद पडत नाही किंवा या दिवशी आपण ज्याही चांगल्या गोष्टी करू त्याचे आपल्याला शुभ फळ हे मिळत असतात. गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्ही तुमचे जेही गुरु असतील त्या गुरूंच्या जास्तीत जास्त सेवा करू शकतात, कारण या दिवशी जर का आपण सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असतं. यासाठी या दिवशी आपण आवर्जून आपण ज्याही गुरूंची सेवा करत असाल त्या सेवा, आपण ज्याही इष्टदेवतेची सेवा करत असाल त्या सेवा आपल्याला करायच्या आहे. ज्यांना सेवा करायला टायमिंग नसेल किंवा जे कामात असेल किंवा जे बाहेर जाऊन काम करत असतील अशा महिला असू द्या, पुरुष असू द्या, त्यांना जर का ह्या सेवा घरात बसून करणं शक्य नसेल तर अगदी साधी सोपी नामस्मरणाची सेवा त्या करू शकतात. बघा, नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. काम करता करता बाहेरगावी असताना बाहेर वर्किंग वुमन असतील त्यांनी देखील नामस्मरण हे करायचं आहे. त्यांना जसा टाईम मिळेल त्यांनी तसं त्यांच्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं किंवा त्यांच्या गुरूंचं नामस्मरण हे दिवसभरात जास्तीत जास्त करायचं आहे. बघा, यामुळे देखील त्यांच्या पुण्यात ही वाढ होणार आहे. यामुळे आपले चांगले पुण्य वाढते, चांगले कर्म हे वाढते, ते साठवून ठरतात आणि या दिवशी केलेल्या सेवा या कधीही वाया जात नाही असं देखील म्हणतात. अतिशय अतिशय उत्तम आणि सुंदर असा हा दिवस आहे. या दिवशी आपण फुलवातींची सेवा ही आवर्जून करायची आहे, आपल्या इष्ट देवतेची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का तुमच्या देवघरामध्ये काही वस्तू आणायच्या असतील, नवीन काही देवांच्या वस्तू आणायच्या असतील तर या दिवशी तुम्ही या वस्तूंची खरेदी आवर्जून करून घरी आणायची आहे. अतिशय छान दिवस आहे आणि बघा, नवीन वर्षातील पहिलाच हा गुरुपुष्यामृत योग आहे आणि तो पण अगदी गुरुवारी आलेला आहे.
पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यातच आलेला आहे. तुम्हाला जर का नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून करा. तुम्हाला सोने खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी सोने देखील आवर्जून खरेदी करा, कारण बघा या दिवशी तीन योग देखील हे जुळून येत आहे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाला अतिशय छान असे महत्त्व आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.